माझं शिक्षण पूर्ण झाल्यावर मला शहरात नोकरी लागली, पण माझी तिथे अजून राहण्याची सोय झाली नव्हती. त्या शहरात माझे मामाही राहत होते. मी काही दिवसांसाठी त्यांच्याकडे राहायला गेलो, कारण माझ्या मामांनीच तसं मला त्यांच्याकडे बोलवून घेतलं होतं. ते मला म्हणाले की तुझी राहण्याची सोय होईपर्यंत तू आमच्याकडेच राहा. त्यांचं नवीनच लग्न झालं होतं. माझी मामी दिसायला खूपच सुंदर होती आणि अंगाने भरलेली होती. तिचं तारुण्य बघून मी तर वेडाच झालो होतो. माझी मामी माझ्याच वयाची होती. या उलट माझे मामा तिच्यापेक्षा दहा वर्षांनी मोठे होते. मी माझ्या मामीकडे बघून नेहमी हाच विचार करायचो की मामीने मामांमध्ये असं काय बघून लग्न केलं असेल. माझे मामा अंगाने धिप्पाड, रंगाने काळे आणि उंचीने कमी होते. ते माझ्या मामीला कुठूनच शोभत नव्हते. पण माझे मामा एका चांगल्या पदावर सरकारी नोकरी करत होते. पहिल्याच दिवशी मामीने माझा खूप छान पद्धतीने पाहुणचार केला. तसं मामांचं घर खूप मोठं होतं. त्यांनी मला राहण्यासाठी एक खोलीही दिली. तिथे फक्त मामा आणि मामीच राहत असल्यामुळे मला जरा अवघडल्यासारखं झालं होतं. पण माझी मामी मोकळ्या मनाची होती. ती खूप बोलकी होती आणि बिनधास्तही होती. माझे मामा दिवसभर घरी नसायचे. ते सकाळी आठला बाहेर पडायचे आणि संध्याकाळी सातलाच घरी यायचे. पण माझा जॉब हा शिफ्टवर होता. माझी सारखी शिफ्ट चेंज होत असायची. असंच एक दिवस मी जॉबवरून दुपारी घरी आलो होतो. माझ्याकडे घराच्या डुप्लिकेट चाव्या होत्या, त्यामुळे मी दाराची बेल न वाजवता डायरेक्ट दार उघडून आतमध्ये गेलो. मामी तिच्या रूममध्ये झोपली होती आणि रूमचा दरवाजाही उघडाच होता. मला माझ्या खोलीकडे त्यांच्या रूमसमोरूनच जावं लागायचं. जाता जाता माझं लक्ष मामीच्या खोलीकडे गेलं. मामी गाढ झोपली होती. तिचं गोरोगोमटं पोट मला दिसलं. ते बघून मी खूप उत्साहित झालो होतो. माझा माझ्यावरच ताबा नव्हता, पण मी स्वतःला कंट्रोल केलं आणि मी खोलीच्या बाहेरूनच मामीला आवाज दिला. मामी उठली आणि बाहेर आली. पण त्या क्षणाला मला खूप आश्चर्य वाटलं, कारण मामी माझ्याकडे बघून हसली आणि मला म्हणाली, चल मी तुला जेवायला वाढते. आणि मला तिने हाताला धरून डायनिंग टेबलपर्यंत आणलं आणि माझ्यासमोर बसून तिने मला जेवायला वाढलं आणि तीही स्वतः जेवायला बसली. मी तिला विचारलं, तू अजून जेवली नाहीस का? तेव्हा ती म्हणाली, मी तुझीच वाट बघत होते. जेवत असताना तिचं सगळं लक्ष माझ्याकडेच होतं. ती माझ्याकडे बघून गालातल्या गालात हसत होती.
क्षणाक्षणाला तिच्या साडीचा पदर खाली पडत होता. तिचं गुबगुबीत तारुण्य बघून मला तर घामच फुटला होता. मी तिला नजरानजरही मिळवू शकत नव्हतो, पण ती होती की माझ्याकडे एकटक बघत होती. मग मी कसं तरी माझं जेवण आवरलं आणि माझ्या रूममध्ये गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी मला कोणाच्या तरी स्पर्शाने जाग आली. मी डोळे उघडले तर समोर माझी मामी होती आणि ती माझ्या अंगावरून हात फिरवत होती. मी पटकन उठलो तेव्हा मामी मला म्हणाली, तुला उठायला आज उशीर झाला आहे, त्यामुळे मी तुला उठवायला आले. मी घड्याळ बघितलं तर मला खूप उशीर झाला होता, म्हणून मी ताडकन उठून बाथरूममध्ये गेलो. मी आंघोळ करून बाहेर येईपर्यंत मामीने माझा नाश्ता आणि माझा डब्बा माझ्या टेबलवर आणून ठेवला होता. मी पटकन नाश्ता केला आणि डब्बा घेऊन ऑफिसला गेलो. ऑफिसमध्ये मी दिवसभर मामीचाच विचार करत होतो. मामीचं वागणं मला जरा विचित्र वाटत होतं, पण मी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि माझ्या कामाला लागलो. एकदा रात्री तर मामीने कमालच केली. मला झोप येत नव्हती म्हणून मी हॉलमध्ये टीव्ही बघत बसलो होतो. मामा आणि मामी त्यांच्या रूममध्ये झोपले होते. अचानक मामी हॉलमध्ये आली आणि मला विचारू लागली, रोहित, तू अजून जागा कसा? तेव्हा मी तिला म्हणालो, मला झोप येत नाही. ती माझ्या बाजूला येऊन बसली. तिचं ते रूप पाहून मी खूप गरम झालो होतो, कारण तिने डार्क लाल कलरचा नाईट गाऊन घातला होता. तिने तिचे लांब सडक केस मोकळे सोडले होते. त्यात ती खूप सेक्सी दिसत होती. मला आता काही सुचत नव्हतं. तेवढ्यात ती मला म्हणाली, तुझं डोकं चेपून देते, त्यामुळे तुला झोप येईल. पण मी तिच्याकडे आश्चर्याने बघतच राहिलो. ती म्हणाली, असं का बघतोयस माझ्याकडे? मी खरंच तुझं डोकं चेपून देते. तेव्हा मी तिला म्हणालो, नको मामी, मी माझ्या खोलीत जाऊन झोपतो. आणि मी माझ्या खोलीत आलो. अजून थोडा वेळ जर मी मामीजवळ थांबलो असतो तर माझ्या हातून काहीतरी चुकीचं घडलं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मामा मला म्हणाले, मला एका महत्त्वाच्या कामासाठी दोन दिवस बाहेरगावी जावं लागेल, तेव्हा तू घराकडे नीट लक्ष दे. मामी एकटीच आहे, तिला काय हवं काय नको ते बघ. त्या दिवशी मी दुपारी कामावरून घरी आलो तेव्हा मामी खूप छान आवरून तयार झाली होती. मला म्हणाली, मला शॉपिंगला जायचं आहे, माझ्याबरोबर चल. मी तिच्यासोबत शॉपिंगला गेलो. तिने खूप सारी शॉपिंग केली होती. शॉपिंग झाल्यानंतर आम्ही दोघांनी बाहेरच जेवण केलं. त्यामुळे घरी यायला आम्हाला उशीर झाला होता. मी माझ्या खोलीत झोपण्यासाठी गेलो. मध्यरात्री मला अचानक जाग आली. तेव्हा समोरचं दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली.
कारण चक्क मामी मला घट्ट मिठी मारून झोपली होती. मी तिला माझ्यापासून बाजूला केलं तर तिने मला परत तिच्या मिठीत ओढून घेतलं आणि मला म्हणाली, मला तुझ्यासोबत रात्र घालवायची आहे. आज आपल्यासाठी खूप चांगला चान्स आहे. प्लीज माझं मन नाराज करू नको. मी तिला जोरात ढकललं आणि बेडवरून खाली उतरलो. तीही बेडवरून उठून माझ्याकडे आली आणि किस घेण्यासाठी ती माझ्या अगदी जवळ आली. तेव्हा मी तिच्या जोरात कानाखाली लावली आणि म्हणालो, तुझ्या इतकी चारित्र्यहीन बाई मी माझ्या संपूर्ण आयुष्यात बघितली नाही. आणि मी तिला माझ्यापासून दूर केलं. तेव्हा ती मला म्हणाली, मी तुझ्या डोळ्यात माझ्याबद्दल प्रेम बघितलं आहे. तुलाही माझ्यासोबत प्रेम करायची इच्छा होत आहे. मी स्वतः तुला त्यासाठी परवानगी देत आहे, तर तू का माझ्यापासून लांब पळतोयस? तेव्हा मी तिला म्हणालो, मी एक पुरुष असलो तरी मला काही मर्यादा आहेत आणि मी माझ्या मामांना कधीच धोका देऊ शकत नाही. माझा मामा तुझ्यावर मनापासून प्रेम करतो, मग तू अशी का वागतेस त्यांच्यासोबत? तेव्हा मामी म्हणाली, काय आहे तुझ्या मामामध्ये? मला तर त्यांच्या तोंडाकडेही बघावंसं वाटत नाही. कुठूनही ते मला शोभत नाहीत. मी एवढी सुंदर देखणी आणि तुझे मामा स्वतःकडे जराही लक्ष देत नाहीत. ते स्वतःला जराही फिट ठेवण्याचा प्रयत्न करत नाहीत. खरं तर मला तुझ्यासारखा रुबाबदार, हँडसम आणि स्मार्ट नवरा हवा होता, पण मी तुझ्या मामांच्या सरकारी नोकरीकडे बघून त्यांच्याशी लग्न केलं. पण लग्नानंतर मला स्वतःच्या निर्णयावर खूप पश्चाताप झाला, कारण पैसा ही एकच गोष्ट जगण्यासाठी पुरेशी नसते, तर आयुष्यात प्रेम आणि आपल्या आवडीचा जोडीदार असणं खूप महत्त्वाचं असतं. तेव्हा मी मामीला म्हणालो, हे फक्त तुझं आकर्षण आहे. जेव्हा ते आकर्षण संपतं तेव्हा आपल्याला खऱ्या प्रेमाची जाणीव होते, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. तू आत्ता स्वतःला सावर. माझ्या जागी जर दुसरा कोणी असता तर आतापर्यंत तुझा पूर्णपणे वापर करून घेतला असता आणि तुला कोणाला तोंड दाखवता आलं नसतं. माझा मामा जरी दिसायला चांगला नसला तरी तो मनाने खूप चांगला आहे. त्याचं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे. त्याच्या प्रेमाचा तिरस्कार करू नको. त्याच्याशी सुखासमाधानाने संसार कर, यातच तुझं भलं आहे. आणि मी तिथून माझ्या एका मित्राकडे राहण्यासाठी गेलो. त्या दिवसापासून मी मामाकडे गेलो नाही आणि कधी मामीचं तोंडही बघितलं नाही.